नमस्कार. आज आपण ध्वनीच्या विज्ञानात थोडं खोलवर जाणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे शाळेच्या पुस्तकातलं काही भाग आहे, त्या आधारे ध्वनी म्हणजे काय, कसा प्रवास करतो, त्याचे उपयोग काय आहेत हे समजून घेऊया.
अगदी.
सुरुवात एका साध्या पण महत्त्वाच्या प्रश्नाने करतो. ध्वनी हवेपेक्षा पाण्यात किंवा समजा लोखंडात जास्त वेगाने का जातो? काय वाटतं?
हा चांगला प्रश्न आहे. याचं उत्तर ध्वनीच्या मूळ स्वभावात आहे. ध्वनी म्हणजे बेसिकली एक ऊर्जा आहे.
ऊर्जा.
हो, जी आपल्या कानांपर्यंत पोहोचली की आपल्याला ऐकल्यासारखं वाटतं. आणि ही ऊर्जा तरंगांच्या रूपात प्रवास करते. तिला माध्यमाची गरज असतेच.
माध्यम म्हणजे?
हवा, पाणी असं काही.
बरोबर. स्थायू, द्रव किंवा वायू यापैकी काहीतरी लागतं ध्वनीला पसरायला. निर्वात पोकळीत नाही प्रवास करू शकत तो.
अच्छा.
आणि हे तरंग कसे असतात? म्हणजे तुम्ही म्हणाला तरंग, काहीतरी संपीडन आणि विरलन असं ऐकलंय मी.
अगदी बरोबर बोललात. ध्वनी तरंग जेव्हा माध्यमातनं जातो तेव्हा तो माध्यमाच्या कणांना पुढे मागे ढकलतो.
पुढे मागे.
हो, जिथे कण एकदम जवळ येतात, दाबले जातात, त्याला म्हणतात संपीडन, म्हणजे तिथे घनता जास्त असते.
आणि मग?
आणि जिथे कण एकमेकांपासून लांब जातात, विलग होतात, त्याला म्हणतात विरलन. तिथे घनता कमी होते. ही संपीडन विरलनाची एक साखळीच तयार होते जी पुढे सरकते.
म्हणजे ध्वनी तरंग असं पुढे जातो?
हो, आणि म्हणूनच त्यांना अनुतरंग म्हणतात, कारण माध्यमाचे कण तरंगाच्या दिशेला समांतर असे कंपन पावतात.
अच्छा, म्हणजे पाण्यात दगड टाकल्यावर जे वर खाली तरंग दिसतात तसे नाही ते?
नाही, ते अवतरंग झाले. ध्वनीचे तरंग वेगळे आहेत.
बरं, आता या ध्वनी तरंगांचे काही वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म असतात का, ज्यामुळे आपल्याला वेगवेगळे आवाज ऐकू येतात? म्हणजे बारीक आवाज, मोठा आवाज.
हो, नक्कीच. मुख्य गुणधर्म म्हणजे तरंग लांबी, म्हणजे एका तरंगाची लांबी. मग वारंवारता.
वारंवारता म्हणजे फ्रिक्वेन्सी.
हो, फ्रिक्वेन्सी. एका सेकंदात किती तरंग निर्माण होतात ती वारंवारता. या वारंवारतेमुळे ध्वनीची उच्च नीचता म्हणजे पिच ठरते.
पिच म्हणजे आवाज किती बारीक किंवा घोगरा आहे ते.
अगदी बरोबर. जास्त वारंवारता म्हणजे बारीक आवाज, कमी म्हणजे घोगरा.
तिसरा गुणधर्म आहे आयाम, म्हणजे अँप्लिट्यूड.
अँप्लिट्यूड.
हो, म्हणजे कंपनाचं मोठेपण. या आयामामुळे ध्वनीची महत्ता म्हणजे तीव्रता, लाऊडनेस ठरते. आवाज किती मोठा किंवा हळू आहे ते.
म्हणजे वारंवारता पिच ठरवते आणि आयाम आवाजाचा मोठेपणा.
समजलं. आता मूळ प्रश्नाकडे येऊया. ध्वनीचा वेग हा वेगवेगळ्या माध्यमांमध्ये इतका वेगळा का असतो?
याचं कारण माध्यमाचे गुणधर्म आहेत.
म्हणजे कण किती जवळ आहेत, त्यांच्यातलं आकर्षण कसं आहे, यावर वेग अवलंबून असतो.
अच्छा.
स्थायूंमध्ये कण खूप जवळ आणि घट्ट जोडलेले असतात, त्यामुळे कंपने खूप जलद एका कणाकडून दुसऱ्याकडे जातात. म्हणून स्थायूंमध्ये, जसं स्टीलमध्ये, वेग सर्वाधिक असतो, साधारण 5960 मीटर प्रतिसेकंद.
बापरे, खूपच जास्त.
हो. द्रवांमध्ये कण थोडे लांब असतात, त्यामुळे वेग कमी होतो. पाण्यात साधारण 1498 मीटर प्रतिसेकंद.
आणि हवेत?
हवेत कण खूपच लांब आणि विखुरलेले असतात, त्यामुळे तिथे वेग सर्वात कमी, साधारण 346 मीटर प्रति सेकंद, 25 डिग्री सेल्सिअस तापमानाला.
अच्छा, म्हणूनच रेल्वे रुळावर कान लावला तर गाडी दूर असतानाही आवाज लवकर ऐकू येतो, कारण रूळ लोखंडी म्हणजे स्थायू आहे.
अगदी बरोबर, तोच अनुभव आहे हा.
हवेतमध्ये किंवा वायू माध्यमात वेगावर अजून कशाचा परिणाम होतो? तापमान वगैरे?
होतो ना. वायूचं तापमान वाढलं की कणांची ऊर्जा वाढते, ते जास्त वेगाने हालचाल करतात, त्यामुळे ध्वनीचा वेग वाढतो.
आणि घनता?
घनता वाढली किंवा रेणुभार वाढला तर वेग कमी होतो, कारण जड कणांना हलवायला जास्त वेळ लागतो.
बरं, पण एक गंमत आहे इथे. जर तापमान स्थिर असेल तर दाबाचा मात्र वेगावर काही परिणाम होत नाही.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे दाब बदलला तरी वेग तोच राहणार, जर तापमान बदललं नाही तर.
पण आपण माणसं, म्हणजे आपण कुठलीही प्रकारचे आवाज ऐकू शकतो का? काही मर्यादा आहेत?
आहेत ना. मानवी कानाची ऐकण्याची एक मर्यादा आहे. आपण साधारणपणे 20 हर्ट्स ते 20,000 हर्ट्स, म्हणजे 20 किलो हर्ट्स या दरम्यानच्या वारंवारतेचेच ध्वनी ऐकू शकतो.
फक्त एवढ्याच रेंजमधले?
हो, याला श्राव्य ध्वनी म्हणतात, जो आपण ऐकू शकतो.
आणि या रेंजच्या बाहेरचे ध्वनी, म्हणजे 20 हर्ट्सपेक्षा कमी किंवा 20,000 हर्ट्सपेक्षा जास्त?
20 हर्ट्सपेक्षा कमी वारंवारता असेल तर त्याला म्हणतात अवश्राव्य ध्वनी, म्हणजे इन्फ्रासाऊंड. उदाहरणार्थ, भूकंपाच्या आधी होणारी काही कंपनी.
अच्छा, आणि 20,000 हर्ट्सपेक्षा जास्त?
त्याला म्हणतात श्राव्यातीत ध्वनी, म्हणजे अल्ट्रासाऊंड.
अरे वा, म्हणजे आपल्या आजूबाजूला असे ध्वनी असू शकतात जे आपल्याला ऐकूच येत नाहीत.
नक्कीच. कुत्रा, मांजर, उंदीर, वटवाघोळ, डॉल्फिन असे बरेच प्राणी आहेत जे श्राव्यातीत ध्वनी ऐकू शकतात, काही तर निर्माण पण करतात.
वटवाघोळ? ते कसं?
वटवाघुळं रात्री उडताना ह्याच श्राव्यातीत ध्वनीचा वापर करतात. ते तोंडावाटे अल्ट्रासाऊंड बाहेर टाकतात, तो समोरच्या वस्तूला आदळून परत येतो.
आणि त्यावरून त्यांना कळतं?
हो, परत आलेल्या ध्वनीवरून त्यांना कळतं की समोर अडथळा किती लांब आहे, कुठे आहे. त्यामुळे ती अंधारातही कशाला न धडकता उडू शकतात.
कमाल आहे तंत्रज्ञान निसर्गातच. मग या श्राव्यातीत ध्वनीचे आपण काही उपयोग करतो का तंत्रज्ञानात?
खूप महत्वाचे उपयोग आहेत. एक म्हणजे सोनार.
सोनार? हे काय आहे?
हे समुद्राची खोली मोजायला किंवा पाण्याखालील वस्तू शोधायला वापरतात. जहाजावरून श्राव्यातीत ध्वनी समुद्राच्या तळाकडे सोडतात. तो परावर्तित होऊन परत यायला किती वेळ लागला यावरून खोली मोजतात.
अच्छा, पाणबुड्या किंवा बुडालेली जहाजे शोधायला पण वापरत असतील?
हो, नक्कीच. पहिल्या महायुद्धात याचा विकास झाला होता. दुसरा मोठा उपयोग म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातली सोनोग्राफी.
हो, सोनोग्राफी तर खूप ऐकलंय.
यात अल्ट्रासाऊंडच्या मदतीने शरीराच्या आतल्या अवयवांच्या प्रतिमा मिळतात. गर्भाशयात बाळाची वाढ कशी होतीये हे बघायला किंवा शरीरात कुठे सूज आहे का हे तपासायला हे वापरतात.
आणि हे सुरक्षित असताना?
हो, हे वेदनारहित आणि तुलनेने सुरक्षित तंत्रज्ञान आहे. अर्थात त्याचा गैरवापर होऊ नये, जसं की गर्भलिंग निदान, यासाठी PNDT सारखे कायदे पण आहेत.
बरोबर. आणखी काही उपयोग आहेत का?
हो, प्लास्टिकचे भाग जोडायला, काही प्रकारचे जीवाणू मारायला किंवा धातूंमध्ये अगदी सूक्ष्म भेगा असतील तर त्या शोधालाही अल्ट्रासाऊंड वापरतात.
ध्वनीचं परावर्तन पण होतं नाही का? म्हणजे आवाज आडलून परत येतो.
हो, अगदी. जसं प्रकाश आरशावरून परावर्तित होतो, तसा ध्वनी एखाद्या कठीण पृष्ठभागावरून, म्हणजे भिंत किंवा पाण्यावरून परावर्तित होतो.
आणि त्यामुळेच आपल्याला कधीकधी प्रतिध्वनी ऐकू येतो, इको.
बरोबर. जेव्हा मूळ ध्वनी आणि परावर्तित होऊन आलेला ध्वनी यात थोडा वेळ जातो, म्हणजे साधारण 0.1 सेकंड, तेव्हा आपल्याला तोच आवाज पुन्हा ऐकू येतो. त्याला प्रतिध्वनी म्हणतात.
याला काही अंतराची अट असते का?
हो, स्पष्ट प्रतिध्वनी ऐकू येण्यासाठी ध्वनीचा स्रोत आणि अडथळा यात कमीत कमी 17.2 मीटर अंतर हवं असतं, साधारण 22 डिग्री सेल्सिअस तापमानाला.
अच्छा. उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ विजापूरचा गोलघुमट, तिथे खूप स्पष्ट प्रतिध्वनी ऐकू येतात.
आणि कधीकधी मोठ्या हॉलमध्ये किंवा रिकाम्या खोलीत आवाज खूप घुमतो, त्याला काय म्हणतात?
त्याला म्हणतात निनाद, म्हणजे रिव्हर्बरेशन. हे ध्वनीच्या वारंवार होणाऱ्या परावर्तनामुळे होतं. भिंती, छत, जमीन यावरून ध्वनी पुन्हा पुन्हा परावर्तित होत राहतो आणि त्याचा घुमणारा परिणाम तयार होतो.
हे कधीकधी त्रासदायक ठरू शकतं काय का, भाषण किंवा संगीत ऐकताना?
हो, नक्कीच. म्हणून सभागृह, चित्रपटगृह डिझाईन करताना याची काळजी घेतात. तिथे ध्वनी शोषून घेणारे पदार्थ वापरतात, जसे की जाड पडदे, खुर्च्यांवरचं कापड, सीलिंग टाईल्स.
म्हणजे ते आवाज शोषून घेतात आणि परावर्तन कमी करतात.
बरोबर. ते ध्वनीचे चांगले शोषक पण अयोग्य परावर्तक असतात.
आणि हे सगळं ऐकण्यासाठी, म्हणजे ध्वनी समजून घेण्यासाठी आपला कान कसा काम करतो, थोडक्यात सांगाल का?
हां, आपला कान ही एक विलक्षण रचना आहे. त्याचे तीन मुख्य भाग आहेत. बाह्यकर्ण, जो आपण पाहू शकतो, तो ध्वनी लहरी गोळा करून आत पाठवतो.
मग?
मग मध्यकर्णात एक पडदा असतो, तो कंप पावतो. त्या कंपनांना हाडांची एक लहानशी साखळी अजून मोठं करते, अँप्लिफाय करते.
आणि मग ते मेंदूपर्यंत कसं पोचतं?
ते काम अंतर्कर्ण करतं.
तिथे या कंपनांचं रूपांतर विद्युत संकेतांमध्ये होतं. हे संकेत एका मज्जातंतूद्वारे मेंदूपर्यंत पोचतात आणि मग आपल्याला ऐकल्याची जाणीव होते.
म्हणजे बरीच क्लिष्ट प्रक्रिया आहे ही.
हो, आणि कान फक्त ऐकण्याचं नाही, तर शरीराचा तोल सांभाळण्याचंही महत्वाचं काम करतो.
खरंच खूप रंजक आहे हे सगळं. तर आजच्या चर्चेतून ध्वनीबद्दल बरीच नवी माहिती मिळाली. ध्वनी ही एक ऊर्जा आहे, ती माध्यमांमधून वेगवेगळ्या वेगाने जाते, तिचे गुणधर्म महत्वाचे आहेत आणि श्राव्यातीत ध्वनीचे तर कितीतरी उपयोग आहेत.
बरोबर. आणि यावर विचार करण्यासाठी एक शेवटचा मुद्दा. आपण पाहिलं की काही वस्तू ध्वनी परावर्तित करतात तर काही शोषून घेतात. या ज्ञानाचा वापर करून भविष्यात आपण आपली घरं, ऑफिस किंवा शहरंसुद्धा जास्त शांत आणि ध्वनीच्या दृष्टीनं अधिक सुखद कशी बनवू शकतो यावर नक्कीच विचार करायला पाहिजे, नाही का?
नक्कीच. एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.